राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष आणि डाव्या पुरोगामी संघटनांनी एकत्र येऊन या विधेयकाच्या विरोधात मोर्चा उभारला आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शिवसेना उभाटा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह अनेक संघटनांनी जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती स्थापन करून राज्यव्यापी आंदोलन सुरू केले नांदगाव खंडेश्वर येथे बसस्टँड चौकात कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शने करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली तहसीलदार मार्फत राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवून या विधेयकाची तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आंदोलकांच्या म्हणण्यानुसार या विधेयकात अर्बन नक्षलवादाची स्पष्ट व्याख्या नाही बेकायदेशीर कृतींचीही स्पष्टीकरण नाही त्यामुळे सरकारवर टीका करणारे आणि आंदोलन करणारे सामान्य नागरिक याच कायद्याखाली गंडाडले जातील अशी भीती व्यक्त होत आहे भाकपचे तुकाराम भस्मे माकपचे श्याम शिंदे राष्ट्रवादीचे सचिन रिठे शिवसेनेचे ओंकार ठाकरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला